नमस्कार, कसे आहे? बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा जरा माझा व्हिडिओ. हे बघा, मी हे दोन बटाटे उकडून घेतले. हे दोन बटाटे उकडून घेतले आणि हे तांदूळ भिजत घातले. हे दोन तास झाले हे तांदूळ भिजू घातले. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. हे बघा, तांदूळ सगळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. एक वाटीभर तांदूळ भिजत घातले. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही भिजू घाला. आणि तांदूळाचं प्रमाण जास्त घेतलं तर मग बटाटा पण एक जास्त घेणं पडेल तुम्हाला. तर या भांड्यामध्ये मी हे तांदूळ टाकले आणि हे दोन बटाटे उकडून घेतले. आता या दोन बटाट्याला आपण खिसून घेऊ असं. हे बघा, हा बटाटा मी खिसून घेतला छान असा आणि हे तांदूळ वाटून घेतले. तर हिच्यात न पाणी टाकताच वाटायचं, हे याच्यामध्ये पाणी होतं थोडंसं, त्याच्यातच हे वाटले गेले. जर नाही वाटले गेले तुमचे तर तुम्ही थोडं पाणी टाका, म्हणजे बराबर होऊन जाईल. हे बघा, हे मी सगळे तांदूळ वाटून घेतले आणि या बटाट्यामध्ये टाकते. छान पदार्थ मी तुम्हाला करून दाखवते. हे मिक्सर धुतलं, मिक्सरचं भांडं, आणि हे थोडंसं पाणी मी याच्यात टाकलं. हे बघा, ते हे चांगलं याच्यामध्ये कुस्करून घ्यायचं बटाटा आणि ते तांदूळ बारीक केले ते असं छान असं कुचकरून घ्यायचं मस्त. जाळणी राहिले पाहिजे, असं फेटून घ्यायचं छान. हे असं करून घ्यायचं मस्त. याच्यामध्ये मी मिरची कापून घेतली आहे आणि ही जाड चटणी आहे आणि हे जिरं आहे आणि हा कोथिंबीर आहे. हे सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं. जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची हे सगळं याच्यात टाकून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची टाका. हे ना थोडं तिखटच छान लागते, कारण बटाटे बी गोड गोड असतात आणि भात पण पानचट पानचट असतो तांदूळाचं, म्हणून याच्यात थोडं तिखट जास्त टाकायचं. आणि आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे मीठ.
याच्यात आवडीनुसार मीठ टाकायचं, जेवढं बॅटर आहे त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, मीठ टाकलं मी. याच्यात हळद टाकायची नाही, म्हणजे याची याचा कलर खराब होऊन जाईल मग. हे काही बेसन पिठाचे नाही आहे. हे बघा, याच्यात थोडं पाणी लागेनच, पण पाणी लागायच्या अगोदर याला असं फेटून घेऊ छान. थोडं पाणी टाकते मी, थोडंसं अगदी एक दोन चमचे पाणी टाकलं मी. आणि हे बघा, हे पानं आहे, हे ओव्याचे पानं आहे. हे कशाचे पानं आहे? ओव्याचे. तर हे मी झाडाचे तोडून आणले, याला छान धुवून काढले आणि हे असे नित्रत घातले होते केव्हाचे. हे कच्चे पण खातात. याच्या याचा गुणधर्म खूप आहे. कधी पोट दुखलं, अन्नपचन नाही झालं, ॲसिडिटी झाली तर याचे चार पानं तोडून खायचे. हे बघा, मी खाते. लहान लेकराला याचा रस चमचाभर काढून पाजायचा. याच्यात खूपच पाणी असते. हे खूप औषधी गुणधर्म खूपच आहे याच्यात. अपचनसाठी, सर्दी पडसं, खोकला त्याच्यासाठी हे छान असं फेटून घ्यायचं. हे फेटून घेते मी पाच मिनटं चांगलं. हे बघा, आता हे फेटून झालेलं आहे. आता आपण याच्यात चिमूटभर बिलकुल हा खायचा सोडा टाकू. हे बघा, हे बघा, एवढूसा टाकलाय मी चिमूटभर. आणि आता हे परत थोडंसं फेटून घेऊ, तो सोडा काढून घेऊ याच्यात. आणि हे पानं आहे ना, याला ओव्याचं झाड म्हणतात. याला काय म्हणतात? ओव्याचं झाड. तर याचे आपल्याला करायचे हे तांदूळ आणि बटाटे आणि याच्यात हे भजे टाकायचे याचे. हे खूपच आयुर्वेदिक आहे, हे झाड खूप उपयोगी आहे. तुम्हाला कधी भेटेल ना तर कुंडीमध्ये लावा आणि याचे रोज एक एक दोन दोन पान खाऊन याचा अनुभव तुम्ही घ्या. हे अगदी छान आहे झाड, खूप मस्त.
आयुर्वेदिक झाड आहे, याचे भजे करून खा. आता माझ्याकडे होतं म्हणून मी भजे करते, नाहीतर ते खायलाच एक एक दोन दोन पुरत नाही त्या झाडाचे पानं. असं वाटते दुसरी पानं केव्हा येतील आणि केव्हा खाईल. असे खूपच अनुभवी झाड आणि खूपच चांगलं आहे. असं नाही की तुम्ही याचे बटाट्याचे आणि तांदूळाचेच भजे करा यानं, आपण असे साधे भजे बी करतो ना, असे छान असे तळून घ्यायचे, मस्त लागतात. भज्याची चव वेगळी होऊन जाते आणि छान लागतात. तुम्ही करून पहा, तुम्हाला अनुभव येईल तेव्हा तुम्हाला समजेल. मी ते याचे रोज चार चार पानं खाते. जेवण झालं की चार पानं खाऊन घ्यायचे, जेवण कुकडे जाते पत्ता लागत नाही. आता माझ्याकडे होते म्हणून हे, आणि मी वर गेलेली होती म्हणून मी तोडून आणले, नाही तर आळस पण येतो वर जायचं तोडून आणायचं. आमच्या गच्चीवर आहे हे झाड, मी लावलेलं आहे. हे बघा, हे पानाचे भजे मी बनवले अगोदर आणि आता हे साधे करते पकोडे. हे अगदी छान होता, मस्त होता ना. हे एक पान राहिलं होतं, छान होता, मस्त होता आणि खायला पण मस्त चवदार लागता. तुम्ही असे बनवा आणि असे खा. आणि हे दुसरे भजे तर हे पानांचे भजे हे तर आयुर्वेदिकच आहे, हे खूप छान असतात. हे असं तुम्ही बनवा, तुम्ही पण खा. हे पानाचे भजे खूपच छान आणि सुंदर असतात. हे बघा, खायला पण अप्रतिम लागतात. तुम्ही बनवून पहा आणि त्याचा अनुभव घ्या. झाड लावा तुमच्या दा अंगणामध्ये. तुमच्याकडे झाड नसेल तर माझ्याकडून काळ्या घेऊन जा आणि काळ्या जगवा आणि सो मस्त खा आणि स्वस्थ राहा. रोज त्याचे दोन पानं चार पानं खायला पाहिजे. हे बघा, हे साधे भजे केले मी आणि हे पानांचे भजे केले. तांदूळ भिजू घातले दोन तास, तांदूळ आणि बटाटा, तांदूळ दोन बटाटे एक वाटीभर तांदूळ आणि त्याचे या पानाचे भजे मी तुम्हाला करून दाखवले. हे बघा किती छान झाले, हे मस्त झाले. हे मी दाखवते तुम्हाला या पानांचे भजे. हे बघा, हे किती कुरकुरीत आहे. हे बघा मस्त झाले हे आणि चवदार लागताय, मस्त मस्त कडक.
असे भजे तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. हे अगदी आयुर्वेदिक आहे, हे छान आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का. हे हे झाड आणून लावा कुंडीमध्ये, हे खूप छान आहे. सर्दी, पडसं, पोटदुखी, पोटफुगी, अपचन याच्यासाठी हे झाड खूप छान आहे. आणि कच्चेच पानं खायचे याचे, असं वेळ आला तरच असे भजे करायचे, नाही तर कच्चे पानं खायचे. खूप छान आणि सुंदर आहे.